सरप्राईज, तुमच्यासाठी गोड बातमी आहे आणि मी खूप आनंदात आहे, कारण माझी प्रिन्सेस, माझी स्वरा लवकरच घरी येणार आहे आणि आता ती पुन्हा हॉस्टेलला नाही.
नाही करणार मी काहीच, पक्का प्रॉमिस मम्मा. तुझी तब्येत चांगली आहे?
हा, चांगली आहे, रडू नको. काय झालं रडायले? आता 3 दिवस तर राहिले.
हा, पटकन येजो मम्मा.
हो, येतो मी 15ला सकाळीच निघतो आम्ही 5. गुड मॉर्निंग कराई.
Good morning.
तुम्ही काय करत आहे?
तुळशीले पाणी घालत आहो.
Friends, welcome back to my channel. तर आज आम्ही लवकर उठलेलो आहे 6ला. म्हणजे आई तर खूप वेळची उठलेली आहे. आईने आंघोळ वगैरे केली, आईसाठी डबा केलेला आहे. मी आई लोक हे डाळ केलेली आहे आणि चपात्या केलेल्या आहेत, कारण आईला म्हणत असते फक्त तुझा टिफिन वगैरे घेऊन जा, बाकी मी घरचं बघून घेणार. तर आज मला अकोल्याला जायचं आहे, माझं पॅन कार्डचं ते मी अर्ज दिला होता ते पाहायला. तर आधी आईला शॉपला नेऊन देते, म्हणजे शॉप वगैरे ओपन करून देते. नंतर मग मी अकोला जाते. स्वराजला पण सोबत घेऊन जावं लागणार आहे, कारण मग तो आईला खूप त्रास देते मग शॉप बघणं, त्याच्यामुळं. तर चला आता आपल्या डेली रुटीनला सुरुवात करूया. आणि जुने लोक घरात असले की असा फायदा होतो, सकाळी उठल्या उठल्या देवपूजा वगैरे केल्या जाते. नाहीतर मी एवढ्या उशिरा उठत होती ना, म्हणजे 10, 9, 8, 9, परंतु आता आईमुळे मला पण सवय लवकर उठायची लागली. तर चला. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता स्वराला मी घरी आणणार आहे आणि तिला न हॉस्टेलला पुन्हा मी पाठवणार नाही आहे, कारण भरपूर आयुष्यात उथलपुथल चालू आहे आणि आपल्या आयुष्यात कोणता व्यक्ती धोका देणार हे पण सांगता येत नाही. त्याच्यामुळे मी आता ठरवलेलं आहे, माझे जर सगळ्यात पॉवरफुल कोणी सपोर्ट असेल तर माझी मुलं आहेत आणि माझी आई आहे. त्याच्यामुळं कसं आहे, मी आता शिफ्ट होणार आहे, तिथं मी नवीन बिझनेस टाकणार आहे आणि तो बिझनेस काय आहे ना हे ऐकून तुम्हालासुद्धा खूप म्हणजे खूप छान वाटेल की मी पुढचं नियोजन सर्व केलेलं आहे आणि नियोजन केल्याशिवाय मी काहीच करत नसते. मी आधी हे बघते आणि जे मी बिझनेस करणार आहे त्याच्यामुळे माझं संपूर्ण लक्ष त्या बिझनेसमध्ये राहणार आहे. त्याच्यामुळं माझ्या मुलांना आई बघणार आहे आणि मी माझा बिझनेसकडे लक्ष देणार आहे. आधी तर आई तयारच नव्हती, कितीतरी मिन्नता केल्यानंतर माझी आई माझ्यासोबत येण्यासाठी तयार झालेली आहे. तर फायनली मी सर्वात अगोदर तुम्हाला सांगते, माझं डेली रुटीन खूप बिझी आहे आणि जे जे आयुष्यात झालेलं आहे, ज्या व्यक्तीने आपल्याला धोका दिलेला आहे, सो असो तो व्यक्ती गेलेला आहे, त्याच्या जाण्यामुळे मी माझ्या स्वतःला काहीच नवऱ्या गेल्याचं किंवा नवरा मला साथ देत नाही याचं मला तीळभर पण दुःख नाही आहे. आईला मी शॉपमध्ये पोहोचून दिल्यानंतर सगळ्यात अगोदर माझे प्रमोशनचे व्हिडिओ असते ना ते शूट करून घेते. तर तुम्हाला माहिती आहे, 8 दिवस मोबाईलचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ना काय झालं होतं की माझे प्रोडक्ट सर्व पेंडिंग पडलेले होते. तर फायनली आता त्या प्रोडक्टचा व्हिडिओ वगैरे शूट करून घेतलेला आहे आणि व्हिडिओ वगैरे शूट केल्यानंतर मग आईला आणायला जात असते. आईला आणायला गेल्यानंतर आईला घरी आणलेलं आहे आणि आई असल्यामुळे म्हणजे स्वयंपाक सकाळी आईचा आई करून जाते, बाकी मग मी स्वराजचा मी करते, स्वराजचा आणि माझा मी करते, नंतर मी व्हिडिओ वगैरे शूट करते. तर तुम्हाला सांगते की कसं आहे, भरपूर लोकांनी मला सांगितलेलं आहे की स्वराला हॉस्टेललाच राहू द्या, तिचं फ्युचर तिथंच ब्राईट आहे, चांगलं आहे. परंतु कसं आहे ना, मी जेव्हा स्वराला लास्ट टाईम भेटायला गेली होती तर तिने मला एकच गोष्ट बोलली की मम्मी मी हे तर म्हणजे आई म्हणे मी हे तर स्वतःला समजून घेतलं होतं की मला पप्पाचं प्रेम नाही आहे, परंतु माझी मम्मी मला या जगातली प्रत्येक गोष्ट देऊ शकते, माझी मम्मा माझ्यासाठी बेस्ट आहे, ती माझ्यासाठी काही पण करू शकते. परंतु इथं मी तुझं मन आहे म्हणून राहत आहे, बाकी माझ्या मनाने मी कधीच राहणार नाही. फक्त तुझी इच्छा आहे की मी इथं राहावं म्हणून मी राहत आहे, बाकी माझी इच्छा अजिबात नाही आहे. तर मी एक वर्ष तिला ठेवून बघितलं की बाबा ती जर तिथं सफिशियंट असली, थोडी थोडी सवय झाली तर मी तिला नक्कीच ठेवणार. परंतु ती तिथं सफिशियंट म्हणजे बाकीच्या गोष्टी खूप छान आहे, ती हेल्थनी पण सुधारली, सर्व सर्व बेस्ट आहे तिथं, परंतु तिचे मनातून आतून ते तू दुःखी आहे आणि ते दुःख मला पाहिल्या जात नाही. आणि नंतर मी हाही विचार केला की बाबा खरंच हिच्या आयुष्यात बापाचं प्रेम नाही आहे आणि अशा याच्यात जर मी आईचं प्रेमसुद्धा जर तिच्यापासून हिरवून घेत असेल तर मग माझ्या या मेहनतीला किंवा या कष्टाला काहीच अर्थ नाही आहे. मी जर माझ्या आईशिवाय राहू शकत नाही तर माझी मुलगी तर माझ्यापेक्षाही लहान आहे, ती कशी राहत असेल तुम्हीच विचार करा. त्याच्यामुळं मी हा डिसिजन घेतलेला आहे आणि माझ्या आईने सुद्धा बोललेली आहे मी तुझ्यासोबत एकाच अटीवर येते जर स्वराला तू घरी आणणार असेल तर. त्याच्यामुळे आता स्वरा घरी येणार आहे. चला तिची रेकॉर्डिंग आहे.
कशी आहेस तू?
हॅलो.
हॅलो मम्मा,
हा बोल.
कशी आहेस तू?
चांगली आहे
कधी येणार आहेस?
15ले.
14ला ती मम्मी बॅग पॅक करायची आहे.
अरे मी येतो, गाडी केली मी, सकाळीच निघतो आम्ही, येतो तुझ्यापर्यंत 9-10. एवढी बॅग पॅक करायला काही एक घंटा लागते काय?
सामान किती सारं आहे?
असू दे, होते.
ठीक आहे.
आदल्या दिवशी बोलावतो, रूम करा, जेवणाचा खर्च सगळा. 15ले देतो मी, 15लेच येणं होते आपलं. गाडी सांगितली मी.
ठीक आहे.
कशी आहे?
चांगली आहे.
जेवण झालं काय?
करणार आहे वाटतं 5 वाजता. मम्मी, मी काय म्हणतो,
हा. हा.
इथं नाही का दीदीजींनी नाही का स्वतःच्या हातानं साबण बनवलेली आहे.
हा.
तर मग त्याच्यातले 3 साबण घेत आहे मी. एक रोजची आहे, एक ॲलोवेराची आहे आणि एक नीमची आहे.
बरं.
हो. आणि ते ब्रासलेट वगैरे घेणार आहे, एक सरयूसाठी घेणार आहे.
जास्त काही सामान घेऊ नको.
ठीक आहे. एक बुकमार्क आणि एक ब्रासलेट घेणार आहे सरयूसाठी.
काय जेवण केलं सकाळी?
डाळ, भात आणि भाजी पोळी, खाकरा.
अन आता संध्याकाळचं जेवण राहिलं काय?
हो, राहिलं अजून.
पेपर कसे गेले?
चांगले गेले आता, बस दोन पेपर बाकी आहेत. 15ला बी पेपर आहे आमचा.
हो का? किती वाजता?
आता 8 वाजतापासून चालू होणार तो पेपर आणि 9-10 वाजता खतम होणार.
हा, मग आम्ही याच्या आधी होऊन जाते पेपर.
ठीक आहे. अन काय म्हणतात तर मी घेणार आहे. आणि स्वराज कुठे आहे?
स्वराज झोपला.
झोपलंय काय? आणि आजी?
हा, आजी दुकानावर आहे.
आणि आपली नाश्ता सेंटरचं दुकान कसं चालू आहे?
चांगलं चालू आहे.
बस मग. मग मम्मी याच वेळेस करून घेशील ना फायनल आउटिंग?
होईन मी आता तिथं आल्यावर.
याच वेळेस टीशी काढशील ना?
पाहतो ना, ते अभ्यास केला पाहिजे, नाही तर मग काय अर्थ आहे तिथून काढून ना.
मी चांगला अभ्यास करतो, फक्त तू माझी टीशी काढ. मी नाही ते सतत जरा मी चांगला अभ्यास करणार. मी काहीच म्हणणार नाही, मी चांगला अभ्यास करणार.
चालू होऊन जाते मग तेच ते तेच ते.
नाही करणार मी काहीच, पक्का प्रॉमिस मम्मा. तुझी तब्येत चांगली आहे?
हा, चांगली आहे, रडू नको. काय झालं रडायले? आता 3 दिवस तर राहिले.
हा, पटकन ये जो मम्मा.
हो, येतो मी 15ला सकाळीच निघतो आम्ही 5 वाजता.
हो.
गाडी बिडी सांगेल आहे मी.
हो.
आजी येते ना, आजी बी येते.
सुनताची बी येणार आहे?
हा, त्यासाठी मोठं एक गिफ्ट घेतलं, ते घेऊन येणार आहोत.
काय घेतलं?
ते आवडते ते.
सांग तर.
मोठं गिफ्ट आहे तुझ्या एवढं, घेऊनच येणार आहोत सोबत.
आ?
तुझ्या एवढं मोठं गिफ्ट आहे, काय असेल ना आता ते तू गेस कर मी येईपर्यंत.
ठीक आहे.
ते आवडते ना तेच घेतलं.
हम्म.
कालच घेतलं.
सांग तर मम्मा, काय घेतलं?
आता तुझ्या एवढं काय असणार आहे, तू गेस कर ना.
Teddy bear?
हा, तुझ्याहूनही मोठा आहे.
सायकल?
सायकल नाही, टेडी बिअर.
हा.
हा.
Thank you mamma.
Red कलरचा आहे, तुझ्याच एवढा आहे, तुझ्याहूनही मोठा आहे. घेऊन येऊ का?
Thank you mamma.
घेऊन येऊ का येताना सोबत?
हो. हा मम्मा.
हम्म.
तब्येतीची काळजी घेत जा मम्मा.
माझी तब्येत चांगली आहे, मध्ये काय होणार आहे?
अशीच म्हणतानी खायला किती बारकी दिसतं.
तुम्ही सगळेजण जर चांगले राहिले ना, तर माझी तब्येत ऑटोमॅटिक चांगली होती.
मी एकदम चांगली राहणार मम्मा आता घरी आल्यावर.
हम्म.
आता पण मी तुला घरी आल्याच्या नंतर कधीच सतवणार नाही.
माहीत पडते ना आता.
मग आता अर्ध सामान इथंच ठेवायचं आहे.
ठेवायचं तर ते काहीच नाही आहे, घेऊन ये तू.
हो हो. आणि आपल्या तब्येतीकडे लक्ष देते, स्वराजच्याकडे लक्ष देत आहे.
हो. कसा सुरू आहे अभ्यास?
चांगलं चालू आहे आता, जस्ट कॉलिंग करायला अभ्यास करून आली.
पेपर कसे गेले?
चांगले गेले, सगळे पेपर चांगले गेले. बस मम्मा, आता खूप लवकर लवकर दिवस गेले पाहिजेत. लव you mamma.
हो, जाता जाता 3 दिवस राहिले.
आणि स्वराज येणार आहे ना?
नाही तर का त्याला घरी ठेवणार आहो का?
<laughs>
कोणाजवळ आहे ना?
आजकाल मला पदपूर्ण अशी लयच आठवण येत होती, लयच आठवण येत होती. काहून काय माहीत.
चला फ्रेंड्स, तर आता स्वराची रेकॉर्डिंग तुम्ही ऐकली असेल. तर आता आम्हाला झोपायचं आहे आणि तुम्ही सर्वजण म्हणत आहे स्वरा कधी येणार कधी येणार, तर स्वरा येणार आहे आता येणाऱ्या 15 तारखेला. तिकडे टीव्हीचा आवाज चालू आहे, आई टीव्ही बघत आहे, तिकडेच बोलावं लागेल मला. तर 15 तारखेला येणार, आम्ही जाणार आहे तिला आणायला. आणि आईचा पण असं म्हणणं आहे की आता तिला पाठवू नको, सोबतच ठेव, दिवसांदिवस पोरगी मोठी होत आहे म्हणते. आणि तिचं पण रडणं पडणं लय चालू असते की मी राहत नाही राहत नाही म्हणून. स्वराला पाठवायचा का डबा?
हम्म.
हा काहून?
नाही. नाही, आता म्हणजे छोटी राहिली काय?
लोक तर म्हणतात की तिकडेच बरी आहे ते.
हम्म. लोकले का लोकशी काय आपलं घेणं देणं, पण आपल्याला नाही ठेवायची.
तर आईचंही मत आहे की तिला ठेवायचं नाही आहे आता तिकडं, घरी घेऊन येणार आहे आणि ती येणार आहे येणाऱ्या याला 15ला येणार आहे. आणि आजच्या फोनमध्ये पण तिला हे करत होती, मम्मी 2 दिवस कसे जातीन कसे जातीन कसे नाही. म्हटलं आता एवढ्या दिवस काढले, आता येणारे 2 दिवस पण काढ, म्हणजे हे होणार. आणि तुमचा अजून एक प्रश्न कोणी लाईव्हला मला हे पण विचारत होतं एक जण की तुझा नवरा नाही का सोबत, मग तो काय करतो काय नाही. स्वराज दूध घे बाबा, बाळा दूध घे. हा दूध तू घेतो ना मग? तू पप्पाजवळ जातं का? पप्पाजवळ जातं का? दूध पितो? थांब मी गरम करून देतो. तर त्याचे पप्पाचा काही मला फोन वगैरे नसतो, त्याचं फक्त एवढं म्हणणं आहे की गाडीवर जातो, पण गाडीचाही आम्हाला 1 रुपया पैसा मिळत नाही, तर त्याच्यामुळं त्याचा पण विषय मी डोक्यातून काढून टाकलेला आहे. फक्त मी आता स्वरा, स्वराज आणि माझी आई हेच आमच्या घरात असतात, हेच आमच्या लाईफमध्ये आहे, त्याच्यामुळं तेवढंच मला विचारत जा, त्याच्यावर काही नका विचारत जाऊ. ओके, तर उद्या आईला घेऊन आम्ही जात आहोत एका ठिकाणी देवदर्शनाला. मग उद्याची आहे 12 तारीख आणि मग आहे 13 आणि 14 आणि 15ला सकाळीच मी जाणार आहे स्वराला आणायला. म्हणजे स्वरा 15च्या 11-12 वाजेपर्यंत रात्रीच्या घरी येणार आणि 16 तारखेला तुम्हाला व्हिडिओ दिसणार. आणि मी या गोष्टीमुळे खूप आनंदात आहे, कारण माझा आनंद सध्या गगनात मावत नाही आहे. कारण हे 3 दिवस कधी जाणार, कारण मला जेवढी आतुरता होत आहे तर तिला किती होत असेल, कारण 4 महिने झाले ती घरातून गेलेली आहे. तर 4 महिन्यानंतर माझी मुलगी घरी येणार आहे. ठीक आहे. आणि जो डिसिजन घेतलेला आहे तिला न पाठवण्याचा, तो खूप विचारपूर्वक घेतलेला आहे. आणि ती खूप रडते, त्याच्यामुळं कसं मला पण चांगलं वाटत नाही. आणि त्याच्यातल्या त्याच्यात ती मला एकच शब्द बोलली की मी स्वतःला तयार करून घेतलं होतं म्हणे मम्मी की मला पप्पा नाही आहे, परंतु मला आता आईचं पण प्रेम मिळणार नाही, हे पण मला म्हणे हे करावं लागणार, म्हणजे एक्सेप्ट करावं लागणार म्हणे. आणि ते ऐकून मला खरंच खूप वाईट वाटलं की खरंच आपण कुठंतरी चुकत आहे शिक्षणाच्या नादात. म्हणून मग आता तिला जवळ ठेवणार आहे. जे होणार ते माझ्या नशिबानं होणार, तिच्या नशिबानं होणार. ठीक आहे. तर बाकी तुम्हाला हा निर्णय, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.